सगळ्या ट्रेडिशनल इरकलमध्ये कॉटन नारायणपेठ बॉर्डर पण बघणार आहोत.
हं.
हे झालं गडवाल कॉटन मध्ये. हा पदर आहे, साडीवरती जशी आहे तशीच साडी, स्टार्चची गरज नाही अजिबात. याची प्राइस आहे फक्त सहाशे सहासष्ट, To forty four.
दोनशे चव्वेचाळीस. नमस्कार, आज आपण आलो आहोत Pune सातारा रोडवर के के मार्केटमधील Galani Fashion या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला Wholesale रेटमध्ये सिंगल आयटम मिळेल. इथे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या, lehenga, readymade garments, dress material आणि सगळ्या प्रकारचे मेन्स कलेक्शन देखील बघायला मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील कॉटनच्या काठपदराच्या साड्या आणि Dailywearच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
आपण बघणार आहोत प्रिंटेड साडी. आपण प्रिंटेडच्या सेक्शनला आहे सध्या.
Printed sari. ओके.
आता आपल्याकडे प्रिंटेड साडी सध्या सगळ्यात मिनिमम रेंज पासून सुरुवात होते दोनशे चौवेचाळीस रुपयाला, two forty four, two two forty four ला सुरुवात होते.
दोनशे चव्वेचाळीस. Two forty four.
या साडीचं सु-, इतकं सुंदर सूत आहे की कुणीच बोलणार नाही टू फोर्टी फोर ची साडी म्हणून. एकदम सुंदर फॅब्रिक आहे, सॉफ्ट आहे आणि हे डेली यूजला एकदम छान आहे, डेली यूज साठी एकदम छान आहे.
सॉफ्ट एकदम. डेली यूजसाठी.
प्लस यात भरपूर व्हरायटी आणि डिझाईन तुम्हाला बघायला मिळणार आहेत प्रिंटेड मध्ये.
याच्यात हे विथ ब्लाऊज आहे का?
विथ ब्लाऊज येणार साडी, ही विदा-, विदाऊट ब्लाऊजची आहे, याला ब्लाऊज नाहीये.
हां. अच्छा. ओके.
त्यानंतर हा एक यामध्येच एक मिनिमम रेंजचा प्रकार आहे, हा दोनशे पन्नास रुपयाला इटालियन सिल्क मध्ये विथ ब्लाऊज येणार, दोनशे पन्नास इटालियन सिल्क आहे विथ ब्लाऊज मध्ये आणि सगळ्यात कमी रेंज मध्ये असून पण याचं साडीचं फॅब्रिक अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर असं फॅब्रिक आहे.
दोनशे पन्नास. इटालियन सिल्क विथ ब्लाऊज. हां.
त्यानंतर सगळ्यात मिनिमम रेंज मध्ये हा पण एक प्रकार आहे, तीनशे त्र्याऐंशी रुपयाला विथ ब्लाऊज, तीनशे त्र्याऐंशी रुपयाला विथ ब्लाऊज.
तीनशे त्र्याऐंशी रुपयाला.
हा एक प्रकार आहे चारशे दहा रुपयाला, चारशे दहा रुपयाला.
चारशे दहा. हे कुठलं मटेरियल आहे?
हे सिफॉन मटेरियल आहे, सिफॉन मध्ये डेली यूज साठी अतिशय सुंदर अशा साड्या आहे.
सिफॉनमध्ये
प्लस आपण लग्नात कुणाला देण्या घेण्यासाठी पण घेऊ शकतो अशा.
घेऊ शकतो. हां.
त्यानंतर इटालियन सिल्क मध्येच हे एक वेगळं आहे, पाचशे अडतीस रुपयाला, पाचशे अडतीस रुपयामध्ये अतिशय देण्यासाठी छान आहे, आपण रोज यूज पण करू शकतो.
पाचशे अडतीस रुपयाला. अच्छा.
त्यानंतर हेवी मध्ये सिफॉन पण छान आहे, सातशे बावीस रुपयाला, सातशे बावीस रुपयाला.
सातशे बावीस रुपयाला.
त्यानंतर सातशे बावीस मध्ये सहाशे सातशे बावीस नंतर मग वेगवेगळ्या प्रकारचे आठशे, साडेआठशे सगळे वेगवेगळ्या प्रकारमध्ये, याच्यात सगळे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत.
हं.
जे सिफॉन आहे, जॉर्जेट आहे, सिल्क आहे, सगळे वेगवेगळे इटालियन सिल्क आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही हा जो रेट सांगितला त्याच्यामध्ये टेन पर्सेंट डिस्काउंट होणार का?
यामध्ये सगळ्यांमध्ये टेन पर्सेंट लेस होणार, सगळ्यांमध्ये टेन पर्सेंट लेस होणार.
सगळ्यांमध्ये लेस होणार.
हे आपलं हे प्रिंटेड सेक्शन, यात सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या येणार.
हां,
मग सगळं वेगवेगळी हे वेगवेगळी डिझाईन, वेगळा कपडा आणि सगळ्यात main price reasonable.
Price reasonable आहे. ओके.
पाय प्राइस आपण लग्नात देण्या घेण्यासाठी पण घेऊ शकतो. त्यानंतर आपण इकडे वळूयात, इकडे वळूयात. हे पण मिनिमम रेंजचं हे प्रिंटेड आहे.
हां,
त्यामध्ये इकडे आहे डोला सिल्क मध्ये, हे डोला सिल्क आहे, हे प्रिंटेड मध्येच जातं.
डोला सिल्क.
यात वेगवेगळ्या प्रकारची बांधणी साडी आहे, त्यात मग बांधणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन आहे.
हां,
हे एक डिझाईन आहे जी आपण हेवी मध्ये पटोला बघितला तोच हे डिझाईन, पटोलाची डिझाईन मिनिमम रेंज मध्ये येते.
पटोलाचं डिझाईन आहे. मिनिमम रेंजमध्ये
याची प्राइस आहे फक्त सहाशे सहासष्ट रुपये, फक्त सहाशे सहासष्ट रुपये.
फक्त सहाशे सहासष्ट रुपये.
आणि सहाशे सहासष्ट मध्ये आपण कस्टमरला टेन पर्सेंट डिस्काउंट करून देणार आहे.
टेन पर्सेंट परत डिस्काउंट देणार.
असे वेगळे प्रकारचं आपलं हे प्रिंटेड सेक्शन आहे.
आहे
आता आपण येणार आहोत प्रिंटेडच्या हेवी सेक्शन मध्ये.
हेवी सेक्शनमध्ये
हेवी सेक्शन मध्ये इथे ज्या साड्या आहेत या ब्रँड एकदम ब्रँडच्या आहे, विशाल आहे, सुभाष आहे, वेगवेगळ्या प्रकारचं ब्रँड आहे आपल्याकडे. आता याची प्राइस आहे, आपण आतापर्यंत सिंथेटिक बघितल्या थाउजंडच्या रेंजमध्ये, एक हजारच्या रेंजमध्ये.
एक हजार रेंजमध्ये
आता आपण बघतो आहे पंधराशे पन्नासच्या रेंजमध्ये.
पंधराशे पन्नास.
पंधराशे पन्नास मध्ये अतिशय असं सिक्वेन्स वर्क मध्ये पण आहे, सोबर बुटा आहे आणि साडीवरती पूर्ण फ्लोरल प्रिंट आहे. हे बघा, अतिशय सुंदर साडी आहे, कलर कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर आहे. हे असे वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन दिलेली आहे आपल्याला. इथे जे हेवी सेक्शन आहे, हेवी रेंज मध्ये, यामध्ये आपल्याकडे स्पेशल व्हाईटचं सेक्शन कलेक्शन आहे, व्हाईट कलेक्शन आहे आपल्याकडे.
हां, व्हाईट व्हाईट जास्त आहे तुमच्याकडे. हां,
सगळ्यात मिनिमम रेंज मध्ये व्हाईट कलेक्शन आहे आपल्याकडे. पंधरा ऑगस्ट आहे, त्यानंतर आता श्रावण सोमवार झाले, त्यामध्ये पण वेअर करायला अतिशय सुंदर फॅब्रिक मध्ये साड्या आहे या अशा व्हाईट मध्ये.
हो, हां हां. याची काय प्राइस आहे?
याची प्राइस आहे अकराशे पंचावन्न रुपये आणि आपण कस्टमरला त्यात देतोय दहा टक्के लेस करून.
अकराशे पंचावन्न. टेन पर हां टेन पर्सेंट डिस्काउंट.
असं अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे व्हाईटचं पण.
ह्याचं ब्लाऊज कसं आहे ह्याचं?
याचं ब्लाऊज आहे प्रिंटेड आणि डिझाईन मध्ये कॉन्ट्रास्ट, कॉन्ट्रास्ट डिझाईन मध्ये ब्लाऊज केलंय.
डिझाईन कॉन्ट्रास्ट छान दिसते साडी, खूप छान दिसते.
अतिशय सुंदर साडी आहे. ही आहे आपल्याकडे ब्रँडेड विशाल ब्रँडच्या साड्या सगळ्या अशा प्रकारे.
ओके. ह्याच्यात सगळ्यामध्ये टेन पर्सेंट डिस्काउंट
या सगळ्यांमध्ये आपल्याला टेन पर्सेंट डिस्काउंट मिळणार.
discount. Okay.
आता आपण आलो आहोत कॉटन सेक्शनला.
Cotton section
cotton section मध्ये आपण सुरुवात करणार आहोत इरकल पासनं.
Irkal.
Irkal पासनं जी एक आपल्याकडे ट्रेडिशनल इरकल आहे.
या अशा सगळ्या ट्रेडिशनल इरकलमध्ये, त्यात आपण कॉटन नारायणपेठ बॉर्डर पण बघणार आहोत, त्यात चेक्स मध्ये इरकल पण बघणार आहोत.
हां.
सगळे वेगवेगळ्या प्रकारचं कलेक्शन आपल्याला कॉटन मध्ये बघायला मिळणार आहे.
सगळ्या कॉटनमध्ये.
सगळ्या कॉटन मध्ये, हे कॉटन सेक्शन असल्यामुळे या बऱ्यापैकी कॉटनच बघायला मिळेल आपल्याला. ही आहे ट्रेडिशनल इरकल आपली इरकल.
इरकल. ह्याची प्राइस काय आहे?
याची प्राइस आहे नऊशे चौऱ्याण्णव रुपये.
हां.
आपण कस्टमरला दहा टक्के ऑफ करून देणार आहोत.
टेन पर्सेंट डिस्काउंट. ओके.
त्यानंतर चेक्स इरकलची प्राइस आहे आठशे एकसष्ट रुपये.
हं.
यात पण आपण टेन पर्सेंट डिस्काउंट देणार आहोत. त्यात ह्या नारायणपेठ इरकलमध्ये आठशे त्र्याऐंशी रुपये, त्यात पण आपण कस्टमरला टेन पर्सेंट ऑफ करून द्या.
हं. डिस्काउंट हो.
हे आहे कॉटनचं सेक्शन वेगळे, यात भरपूर व्हरायटी आणि कलर कॉम्बिनेशन अवेलेबल आहेत.
हो.
त्यानंतर कॉटनमध्येच आपण गडवाल कॉटन पण आहे आपल्याकडे, जो ट्रेडिशनल प्रकार आहे.
हं.
हे झालं गडवाल कॉटन मध्ये, सगळ्यात ट्रेंडी पॅटर्न आहे हा गडवाल कॉटनचा.
हो, गडवाल ट्रेंडी आहे. हो.
हो, यामध्ये पण खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. एक हजार त्र्याऐंशी रुपये कॉस्ट आहे याची आणि आपण टेन पर्सेंट डिस्काउंट करून कस्टमरला देणार आहोत अजून.
हा त्यातलाच कलर आहे ना?
त्यानंतर हे सगळे कलर गडवाल कॉटन मध्ये अवेलेबल आहेत. सगळे वेगवेगळ्या प्रकारचे कलर शेड बघायला मिळतील आपल्याला. हे बघ, एवढे सगळे छान छान कलर कॉम्बिनेशन यात कॉटन मध्ये आहेत,
सगळे कॉन्ट्रास्ट आहेत ना? कॉन्ट्रास्ट
सगळे कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आपले. त्यानंतर हा एक वेगळा प्रकार आहे कॉटन मध्ये, लखनौ वर्क मध्ये, हे लखनवी वर्क मध्ये, चिकनकारी लखनवी वर्क मध्ये, हे पण कॉटनच आहे.
लखनवी म्हणजे ते चिकनकारी म्हणतात ते.
अतिशय सिंपल आणि सोबर प्रकार आहे हा पण. आपण डेली यूज पण करू शकतो. एजेड लेडीजला पण हे जास्त आवडतं, वजन लाईट वेट हलका असल्यामुळे.
हां, म्हणजे वजन जास्त नाही, लाईट वेट आहे.
हे
ही पूर्ण साडी अशीच आहे का पदर आहे फक्त?
हा पदर आहे, साडीवरती छोटा बुटा बनवला आहे.
हां.
हे पण हँडवर्क येणार आहे पूर्ण, हे सगळं हँडवर्क आहे. साडीची किंमत आहे सोळाशे एकसष्ट रुपये. यावरती हा यावरती टेन पर्सेंट off होणार.
सोळाशे एकसष्ट. टेन पर्सेंट discount.
हे लखनवी कॉटन
याच्यामध्ये कलर्स असतील ना? हो.
प्रकारे प्युअर कॉटन मध्ये बाटिक प्रिंट आहे, बाटिक प्रिंट आहे.
प्युअर कॉटन, बाटिक प्रिंट. हो.
हे प्युअर कॉटन एकदम लाईट वेट आणि हलकं आहे, शिवाय वॉशेबल पण आहे. आपण होम वॉश करू शकतो.
हां, घरी व घरी धुता येईल त्याला.
हो, आणि लाईट वेट असल्यामुळे बऱ्यापैकी लेडीजची पसंत प्युअर कॉटनला आहे. बाराशे पन्नास रुपये कॉस्ट आहे, त्यात आपल्याला डिस्काउंट पण होणार दहा टक्के.
हां. दहा टक्के. याचा कलर नाही उतरणार ना?
असे नाही, यात कलर जाणार नाही, जशी आहे तशीच साडी, स्टार्चची गरज नाही अजिबात, स्टार्चची गरज नाही.
हां. हां, स्टार्चची गरज नाही, बरोबर.